अगदी तुम्ही चालता बोलता हातात घेऊन तोंडात टाकतील असे मस्त चटपटीत खमंग आणि कुरकुरीत शेंगदाणे आज मी बनवते, अगदी बाजारात मिळतात तशाच पद्धतीने. मी सुजाता, सुजाता's किचनमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत करते. सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. त्यासाठी बघा मी जाडसर शेंगदाणे घेतले एक मोठी वाटी भरून. तुम्हाला जास्त करायचे असतील तर तुम्ही त्याचं प्रमाण वाढवून घेऊ शकतात. यातले खराब शेंगदाणे आणि खौट शेंगदाणे मी काढून टाकलेत आणि बारीक शेंगदाणे देखील साईडला काढून ठेवलेत. तर आता एका वाटीमध्ये आपल्याला यासाठी लागणारा मी मसाला बनवून घेते. एक चमचा घरगुती मसाला नेहमी वापरातला, अर्धा चम्मच हळद पावडर, चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर. यामुळे त्या शेंगदाण्यांना कलर छान येईल आणि कोटिंगही मस्त येईल. तर हा मसाला आपण छान असा मिक्स करून घेऊ आणि साईडला ठेवून देऊ. एका बाउलमध्ये तीन ते चार चमचे मी बेसन घेतलं आहे. त्यामध्ये आधी जो आपण मसाला बनवून घेतला आहे त्यातला एक मोठा चम्मच मसाला यामध्ये ॲड करायचा आणि थोडं थोडं पाणी टाकून अगदी घट्टसर असं बॅटर आपल्याला हे बनवून घ्यायचे. अगदी शेंगदाण्यांना त्याचं कोटिंग तयार होईल असं बनवायचं. आता बघा मी थोडे एक तीन ते चार चमचे पाणी यामध्ये ॲड करते आणि छान हे मसाले आणि बेसन मस्त मिक्स करून घेते. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. तर आता हे बॅटर मी छान मस्त मिक्स करून घेतले. आता यामध्ये जे जेवढं बॅटर आहे तेवढे शेंगदाणे ॲड करून घ्यायचे. आपल्याला थोडे थोडे शेंगदाणे बॅटर बनवून ॲड करायचे, कारण की जास्त बॅटर बनवून ठेवलं तर शेंगदाण्यांना त्याचं कोटिंग बसत नाही. त्याच्यामुळे मी शेंगदाण्यांना लागेल तेवढंच बॅटर बनवून घेतलं होतं आणि शेंगदाणे टाकून हे मस्त छान मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने बघा छान मी मिक्स करून घेतलं. आता गॅसवर मी कढई ठेवून यामध्ये तेल तापायला ठेवलं आहे. आता तेल तापवताना जास्त कडकडीत नको. आता मी एक ते दोन शेंगदाणे बघा टाकून बघितले, अगदी हळूवार मस्त ते तळले जात आहेत. तर अशा पद्धतीने बेसनमध्ये मिक्स केलेले दोन ते तीन चमचे शेंगदाणे आपण तेलात सोडूया. एखादा तुमच्याकडे लाकडी चम्मच असेल तर त्याच्या दांडीने कंटिन्यू आपल्याला असं ढवळत राहायचं. त्यामुळे काय होतं, शेंगदाणे एकमेकांना चिपकत नाही आणि सुटसुटीत अशा प्रकारे तळले जातात. आता बघा मी बरोबर दोन मिनटं हे शेंगदाणे छान मस्त लो फ्लेमवर तळून घेतले. अगदी मस्त कुरकुरीत तळल्या गेलेत. बबल्स येणं कमी झालं का आपले शेंगदाणे पूर्णपणे तळल्या गेले असं समजायचं. तर अशाच पद्धतीने मी बाकी सगळे शेंगदाणे छान मस्त तळून घेते. आता बऱ्यापैकी मी सगळे शेंगदाणे मस्त लो फ्लेमवर छान दोन ते तीन मिनटं बबल्स कमी होईपर्यंत तळून घेतलेत.
आता आपण जे शेंगदाणे तळून घेतले त्यामध्ये मी थोडासा मसाला उरवून ठेवला होता, तो एक चम्मच ॲड करते. यामुळे अजूनच मस्त रुचकर आणि चटकदार हे शेंगदाणे लागतील. तर आजचे आपले मस्त मसालेदार असे कुरकुरीत शेंगदाणे तयार आहेत. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. तुम्ही जास्त प्रमाणात देखील हे शेंगदाणे करून ठेवू शकतात. अगदी बाजारातून न आणता घरच्या पद्धतीने मस्त छान लागतात, खमंग लागतात. तर चला भेटूया पुढच्या रेसिपी.